नमस्कार, आपण पाहत आहात वाय सी वन न्यूज. आजच्या ठळक बातम्या. तलाठी कार्यालय रांझे, तालुका भोर, जिल्हा पुणे इथल्या तलाठ्यावर लाच मागणी आणि स्वीकारण्याप्रकरणी कारवाई. तक्रारदारांनी रांझे गावात वीस गुंठे जागा खरेदी केली होती. या जागेची ऑनलाईन फेरफार नोंद ग्राह्य धरण्यासाठी आणि सात बारा उचवण्यासाठी तक्रारदार लोकसेवक तलाठी सुधीर तेलंग यांना भेटले होते. तलाठ्यानं प्रत्येक गुंठ्यासाठी रुपये एक हजार याप्रमाणे एकूण वीस हजार रुपयांची लाच मागितल्याची तक्रार तक्रारदारांनी लाचलुचपत प्रतिबंधक विभाग पुणे यांच्याकडे केली होती. तक्रारीची पडताळणी पंचासमक्ष करण्यात आली आहे. त्यात लोकसेवक सुधीर तेलंग यांनी तक्रारदारांकडून वरील कामासाठी वीस हजार रुपयांची लाच मागितली आणि पंचासमक्ष ती स्वीकारली आहे. त्यानंतर आरोपीला ताब्यात घेण्यात आलं असून त्यांच्याविरुद्ध राजगड पोलीस स्टेशन, पुणे ग्रामीण इथं भ्रष्टाचार प्रतिबंध अधिनियम सन एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी या कलमा अन्वये गुन्हा नोंद करण्याची प्रक्रिया सुरू आहे. तपास पोलीस निरीक्षक प्रसाद लोणारे करीत आहेत. ही कारवाई पोलीस उपायुक्त श्रीयुत अमोल तांबे आणि अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर शीतल जानवे यांच्या मार्गदर्शनाखाली पुणे लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं केली आहे. अधिक माहिती मिळवण्यासाठी आणि ताज्या बातम्यांसाठी वाय सी वन न्यूज चॅनलला कमेंट करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, फॉलो करा आणि ताज्या अपडेट्ससाठी आमच्या वेबसाईटला सातत्यानं भेट देत रहा. धन्यवाद.